लैंगिक शोषणाला नाही सहनशीलता.
लैंगिक शोषणाला नाही सहनशीलता.
पोक्सो आहे संरक्षणाची वचनबद्धता.
पोक्सो आहे संरक्षणाची वचनबद्धता.
लैंगिक शोषणाला नाही सहनशीलता.
लैंगिक शोषणाला नाही सहनशीलता.
पोक्सो आहे संरक्षणाची वचनबद्धता.
पोक्सो आहे रक्षणाची वचनबद्धता.
लैंगिक शोषणाला नाही सहनशीलता.
लैंगिक शोषणाला नाही सहनशीलता.
पोक्सो आहे संरक्षणाची वचनबद्धता.
पोक्सो आहे संरक्षणाची वचनबद्धता.
बालपणी ही नाजूक कळी, सुरक्षतेची गरज खरी.
निरागस हास्य चंद्रकळा, त्यावर नको काळोखी छाया.
फुलांचा सुगंध राहू द्या सुगंधी.
अंधाराच्या वाऱ्यांना करूया बंदी.
लहान मुलांना विश्वासाचा हात द्या.
त्यांच्या स्वप्नांना आधार द्या.
बे एके बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, बे त्रिक बे चौक आठ, बे पंचे 10.
ए सोनू.
ओ काका.
काय करत आहे ग तू?
मी अभ्यास करते काका.
अभ्यास करते. आज शाळेत गेली नाहीस तू?
गेले होते शाळेत मी.
बर, खेळायला नाही गेलीस मग?
नाही गेले.
चल की मग आपण खेळायला जाऊ, मी खेळेल तुझ्यासोबत.
नाही, मी नाही तुमच्या सोबत खेळत.
चल की सोनू, आपण खेळायला जाऊ.
मी नाही खेळत तुमच्या सोबत.
सोनू, शिट, आज पण गेली.
सोनू, ए सोनू, कुठे आहेस ग? सोनू.
ओ आई.
अगं कुठे होतीस? आलीस ते सांगितले नाहीस मला.
अगं आई, मी विसरली तुला शाळेतून आल्यावर सांगायला.
बरोबर आहे, ठीक आहे. हे केस किती खराब झाले तुझे, थांब मी विचारून देते. काय ग, आज काय काय शाळेमध्ये झालं सांगितलं नाहीस मला तू.
काय झालं? गप्प काय आहेस? शिक्षकांनी मारलं तुला? मग काय झालं? मैत्रिणीशी भांडण झालं?
नाही.
दिलेला डबा खाल्लास का मग? संपवलास?
हो.
मग एवढी शांत शांत का? सांग बरं मला काय झालं ते. खरं खरं सांगायचं काय झालं ते.
आई, ते काका आहेत ना काका, मी शाळेतून आल्यावर ना माझ्यासोबत खेळतात, मला जवळ घेतात.
हा हा,
मला नाही आवडत ते मला जवळ घेतात ते.
का काय झालं ना?
ते मला असं जवळ घेऊन असं हात लावतात माझ्या हाताला, नाही आवडत मला.
बरं बरं ठीक आहे, जा बरं तू हातपाय धुवून घे. हा, पाहिलं तुम्ही सगळ्यांनी आता काय झालं इथे? पाहिलं की नाही? हे तुमच्या घरी तुमच्या सोबत, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, भाऊ बहिणीसोबत, कोणासोबत देखील होऊ शकतं. त्यासाठी जर असं कृत्य तुमच्यासोबत कोणाबरोबर कधी घडलं, तुमच्यासोबत, तुमच्या मैत्रिणीसोबत, कोणासोबत देखील घडलं तर काय करायचं? अगोदर तुमच्या आई वडिलांना, तुमच्या शिक्षकांना किंवा तुमचे मोठे भाऊ बहीण असतील त्यांना काय करायचं? हे घडलेलं कृत्य सांगायचं. अजिबात हे घडलेलं कृत्य दडवून ठेवायचं नाही. हे कृत्य जर दडवून ठेवलं ते आपल्यासाठी एक मोठी शिक्षा आहे, बरोबर की नाही?
कोण आहे ग?
हा तुमच्यावर झालेला अन्याय आहे आणि हा अजिबात दडवून ठेवायचा नाही आणि लाजायचं तर अजिबात नाही. जी व्यक्ती असं कृत्य करते त्या व्यक्तीला 10 वर्षाची शिक्षा किंवा दंड देखील आकारला जातो.
बोललं तर लहान मुलं.
आणि जर मुलगा आणि मुलगी 16 वर्षाच्या खाली असतील तर त्या व्यक्तीला 20 वर्षाची शिक्षा किंवा जन्मठेप देखील होऊ शकते. तसाच दंड सुद्धा आकारला जातो. त्यासाठी अजिबात लाजायचं नाही. तुमच्या बरोबर जर असं कृत्य घडत असेल तर काय करायचं अगोदर? काय करणार जर तुमच्यासोबत असं कृत्य घडलं तर?
सांगा, बरोबर आहे.
आपल्यापेक्षा जे मोठे असतील, बरोबर की नाही, मोठे असतील त्यांना हे अगोदर जाऊन सांगायचं. अजिबात लाजायचं नाही. अगोदर आपल्यापेक्षा जे मोठे असतील त्यांना ही गोष्ट सांगायची.